नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 6, 7, 8 आणि 9, 10 या तारखांना जोरदार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा व्हिडिओ पूर्ण पहा. परंतु यापेक्षा खूप चिंताजनक बाब म्हणजे 16 तारखेला देखील पाऊस आहे. 17, 18, 19 या तारखांना ढगफुटी सारखा पाऊस राहणार आहे. खूप अतितुफान पाऊस राहणार आहे. आणि आपल्याला खास सांगण्याचा उद्देश म्हणजे शेतकरी मित्र, माघा नक्षत्रात माघामध्ये 3 दिवस 4 दिवस 16 तारखेलाच माघा चालू होतात आणि या 16 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत ढगफुटी सदृश्य पाऊस राहणार आहे. अति जोरदार राहणार आहे, तुफान राहणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे. आणि हा पाऊस मराठवाड्यात ते प्रमाण जास्त राहणार आहे आणि इतर ठिकाणी देखील, काही ठिकाणी इतर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. अति जोरदार ढगाळ वातावरण एकदम मराठवाडा तसेच विदर्भ साईडला देखील ढगाळ वातावरण 6-7 तारखेला राहणार आहे. आणि 6-7 तारखेला, 6 आणि 7 तारखेला मराठवाडा तसेच विदर्भ साईडला जोरदार पाऊस राहणार आहे 6, 7, 8 आणि 9, 10 तारखांना. तसेच दक्षिण महाराष्ट्र देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे 10 तारखेपर्यंत आणि 11 तारखेपासून पाऊस उघडीप राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, परत 11, 12, 13 आणि 14 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण एकदम अल्प होत आहे 15 तारखेपर्यंत आणि 16 तारखेपासून पावसामध्ये खूप बदल होत आहे. तरी शेतकरी मित्र, आपण व्हिडिओ हा पूर्ण पहा, कारण 17 तारखेपासून मुसळधार पाऊस हा महाराष्ट्रात राहणार आहे आणि त्यातले त्यात हा पाऊस तेलंगणामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे आणि तेथूनच हा मुसळधार पाऊस तेलंगणातूनच हैदराबाद या ठिकाणूनच मुसळधार पाऊस येतोय आणि हैदराबादला देखील हा मुसळधार पाऊस राहणार आहे 17 तारखेला. तसाच तो नांदेड, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि विदर्भातील काही जिल्हे या जिल्ह्यामध्ये खूप तुफान असा ढगफुटी सदृश पाऊस राहण्याची शक्यता आहे. 17, 18 तुम्ही पाहत आहात, एकदम खूप असे अतिजोरदार वादळ देखील राहण्याची शक्यता आहे यामध्ये आणि अतिमुसळधार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस राहू शकतो. सध्या ते हा 19 तारखेपर्यंत आहे आणि आपणास लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये वातावरणात काय बदल झाला हे आपण आपणास पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत.
कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार. पुणे तसेच अहिल्यानगर, बीड, लातूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस 4 वाजल्यापासूनच राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, एक आपण अंदाज लक्षात ठेवायचा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. परत परत तुम्हाला मी सांगतो, कारण यात आपण व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आपल्या शेतातील पिकाची काय आपणास काळजी घेता येईल का कशी, आता परत 11च्या टायमाला हा पाऊस लातूर, सोलापूर, अक्कलकोट भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस परत 7 तारखेला देखील शेतकरी मित्र बऱ्याच जिल्ह्यात 7 तारखेला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला हा पाऊस बीड, लातूर, अहिल्यानगर, संभाजीनगर तसेच नाशिकचा भाग, मालेगाव, मुंबई, कोकण, गोवा, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये 7 तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस भाग बदलत पाऊस राहणार आहे. तरी आपणास आपण रोज ताजे अपडेट देऊन, तसेच हा पाऊस 9 तारखेला देखील अकलूज, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस परत लातूर तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये 9 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 10 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्र, 10 तारखेला हा पाऊस अकलूज, सांगली, सातारा, सोलापूर तसेच इकडे पाहिला असता बारामती, इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये तुफान असा पाऊस 10 तारखेला राहणार आहे. तसेच सोलापूर या भागामध्ये खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि तुळजापूर तसेच लातूर या भागामध्ये 10 तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील 10 तारखेला 5च्या टायमाला हा पाऊस जोरदार राहण्याची शक्यता आहे. आणि 8 वाजल्यापासून हा पाऊस परत बीड, जामखेड, केज, पिटी, लातूर, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, करमाळा, कर्जत, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. आणि 11 तारखेपासून पावसामध्ये परत बदल होत आहे. 11 तारखेपासून पावसाचे वातावरण खूप कमी प्रमाणात होत आहे. आणि हे वातावरण 11 ते 14 तारखेपर्यंत पावसाचा प्रमाण कमी राहणार आहे. तसेच हा पाऊस राहणार आहे, पण एकदम अल्प पाऊस राहणार आहे 11 ते 15 तारखेपर्यंत. आणि परत 15 तारखेला त्या जिल्ह्यात नॉर्मल पाऊस होऊ शकतो, परंतु जास्त काही नाही. परंतु हा पाऊस परत 16 तारखेपासून, 16 तारखेला पावसाचे प्रमाण परत चांगले होत आहे. आणि 16 तारखेला महाराष्ट्रात पूर्ण.
पूर्ण जिल्ह्यामध्ये 16 तारखेला पावसाचे प्रमाण हे चांगले आहे. तसेच विदर्भ साईडला 16 तारखेला पाऊस हा जास्त राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, एक आपण लक्षात ठेवा की 17 तारखेपासून हा पावसाचे प्रमाण एकदम खूप जास्त होत आहे. हा पाऊस तेलंगणामधून एकदम मुसळधार असा पाऊस येत आहे. वादळी वाऱ्यासह नागालँड, हैदराबाद या ठिकाणी एकदम तुफान ते मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस मराठवाड्यात काही जिल्ह्यामध्ये पडणार आहे. तर मराठवाड्यात 2च्या टायमाला हा पाऊस उदगीर, लातूर, बेलूर या ठिकाणी मुसळधार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. तसेच माजलगाव, परभणी, परळी, जिंतूर तसेच दारूचा काही भाग आणि जवळजवळ माजलगाव, जालना, जिंतूर या भागामध्ये मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस 17 तारखेला एकदम जोरदार राहणार आहे आणि परत हा पाऊस 18 तारखेला या भागामध्ये परत 18 तारखेला खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस 17 तारखेला रात्री 1च्या टायमाला माजलगाव, केज, परळी, धारूर, पिटी, लातूर, अहमदपूर, परभणी या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 18 तारखेला देखील पूर्ण बीड जिल्हा, माजलगाव, केज, बार्शी, पिटी, लातूर, अहमदपूर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 18 तारखेला देखील परभणी, नांदेड, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, पिटी, तुळजापूर, धाराशिव, केज, बार्शी, सोलापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस राहणार आहे. रात्री 10च्या टायमात देखील माजलगाव, गेवराई तसेच पैठण, संभाजीनगर या भागामध्ये देखील खूप मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. बीड, केज, परळी, पिटी, लातूर, अहमदपूर, परभणी, हिंगोली, जिंतूर हा पाऊस 19 तारखेला रात्री पहाटे 3च्या टायमाला खूप जोरदार ते मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. जिंतूर, हिंगोली, परभणी, नांदेड, उमरखेडा, वाशिम, पुसद या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसे 19 तारखेला पहाटे 3च्या टायमाला. आणि परत शेतकरी मित्र, 29 तारखेलाच हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण, जामखेड तसेच संभाजीनगर आणि पाहिला असता तसेच अहिल्यानगर मधील काही जिल्हे, पाथर्डी, अहमदनगर तसेच कडाष्टी.
इकडे पाहिलं असता राहुरी आणि गंगापूर या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस आहे. 19 तारखेला 11च्या टायमाला राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा अंदाज आपण लक्षात ठेवायचा आणि तेथील शेतकऱ्यांनी जागरूक राहण्याची खूप आवश्यकता आहे. आणि हा पाऊस 3 दिवस 17, 18, 19 या तारखांना मुसळधार ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या भागामध्ये जास्त, तसेच अहिल्यानगर या भागामध्ये, मालेगाव भागामध्ये देखील जास्त पाऊस राहणार आहे आणि मुंबई किनारपट्टी भागात देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, परत या वातावरणात बदल देखील होऊ शकतो आणि या वातावरणात जर बदल झाला तर आपणास लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कळू, आपण लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपणास कळू. तर शेतकरी मित्र, हा 998चा हवेचा दाब कमी झाल्यामुळे मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात खूप जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.